पॉप्युलेशन फर्स्ट संस्था व आर्ट्स प्रेस फाउंडेशन मार्फत शैक्षणिक साहित्य वाटप. शहापूर तालुक्यातील विहीगाव येथे दिनांक सतरा जुलै रोजी पॉप्युलेशन फर्स्ट संस्था व आर्ट्स प्राइज फाउंडेशन मार्फत शैक्षणिक साहित्य कुमारी पूजा हरी दोंदे यांच्या प्रयत्नांतून जिल्हा परिषद शाळा विहीगाव बौद्धवाडा येथे पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी सरपंच सौ सविता सोंगाळ, सदस्य पुनाजी वीर, अध्यक्ष राजश्री घाटाय, अलका दोंदे, प्रशांत शेजवळ, संतोष दोंदे, करुणा अंबापुरे, नैना जगताप, गीता घटके आदी मान्यवर उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
प्रेक्षकांनो नमस्कार. संपादकीयच्या माध्यमातून विविध विषयांवर आम्ही चर्चा करण्याचा प्रयत्न करत असतो. विविध राजकीय, सामाजिक क्षेत्रातील घडामोडींवर भाष्य करत असतो. हे सगळं भाष्य करत असताना ज्या पद्धतीची आम्हाला माहिती मिळाली असते त्यावरून आम्ही हे भाष्य करण्याचा प्रयत्न करत असतो. संपादकीयचे भाग अनेकांना मोठ्या प्रमाणामध्ये आवडत असल्याच्या कमेंटसुद्धा आम्हाला येतात. अगदी काही जे प्रेक्षक आहेत ते फोन करूनसुद्धा तुमचं संपादकीय आवडला अशा पद्धतीच्या सूचना आम्हाला सांगत असतात. मात्र हा संपादकीयचा भाग अधिक दर्जेदार होण्यासाठी आपल्या प्रत्येक जो काही संपादकीय आम्ही करत असतो त्याच्यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला आवश्यक आहेत. या प्रतिक्रियांच्या माध्यमातून आम्हाला आणखीन चांगल्या पद्धतीनं संपादकीय किंवा वेगवेगळे विषय घेण्याच्या संदर्भामध्ये ऊर्जा मिळत असते. त्याच्यामुळे प्रेक्षक म्हणून आम्हाला आपल्याला आमचं पुन्हा एकदा नम्र आव्हान आहे की आमचं संपादकीय बघितल्यानंतर अवश्य ते लाईक करा, सबस्क्राईब, आमचं चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. त्याचबरोबर या संपादकीयच्या संदर्भामध्ये आपल्या काही प्रतिक्रिया असतील, आपल्या काही सूचना असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाकायला विसरू नका.